नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा दोन हजार पंचवीसचा मान्सूनचा पाऊस आपल्याकडे कसा राहील याबद्दल अनेक हवामान संस्थेने अंदाज दिलेला आहे. पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार संपूर्ण भारतात जून ते सप्टेंबर या काळात मान्सून पाऊस हा सरासरी राहील. पण जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात दक्षिण केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरातचा किनारी भाग या भागात अतिवृष्टीसारखा जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. तसेच संपूर्ण जर महाराष्ट्राचा विचार करता यंदा लानिना हा तटस्थ असल्यामुळे राज्यासाठी सकारात्मक संकेत मानले जात आहेत. यामुळे महाराष्ट्रात मान्सून सामान्य राहील, कारण कृषी अर्थव्यवस्थेवर मोठा प्रभाव टाकू शकत असतो. यामुळे देशातील अन्नधान्य आणि उत्पादनामध्ये वाढ होईल. महाराष्ट्रात ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत काही ठिकाणी जोरदार अतिवृष्टीमुळे धरणे भरून जातील, कारण आतापासूनच लानिना तटस्थ होण्याच्या मार्गावर असल्यामुळे यावर्षी संपूर्ण राज्यात आणि देशात मान्सून सरासरी प्रमाण सामान्य राहील अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.